स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. विसाव्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता कधी मिळणार हा सर्व शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. सोबतच चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पी एम किसान योजनेसंदर्भातल्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळतील. सोबतच पहा, कृषीच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत या योजनांची सर्व माहिती तुम्हाला वेळची वेळी चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. पटकन सबस्क्राईब करून टाकायचं आहे आणि व्हिडिओला लाईक पण करायचं आहे, तर करून टाका सबस्क्राईब. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. पहा, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता खूप दिवसापासून रखड आहे. हा हप्ता नियोजित जे वेळापत्रक आहे दर चार महिन्याने आपण म्हणू शकतो एक वेळापत्रक असतं ज्यानुसार पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित केला जातो. दर चार महिन्याने हा हप्ता वितरित होतो आणि त्यानुसार एकोणावीसावा हप्ता वितरित होऊन चार महिने होऊन गेलेले आहेत. अद्यापही पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना विसावा हप्ता मिळालेला नाही. जूनमध्ये हा हप्ता मिळणार अशी शक्यता होती, परंतु जून संपला, हप्ता मिळालेला नाही आणि फायनली जुलै देखील संपलेला आहे तरी हप्ता जमा झालेला नाही. आता पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना सांगण्यात आलेलं होतं की दोन ऑगस्ट दोन ऑगस्ट महत्त्वाची तारीख, दोन ऑगस्टला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे होणार जमा. पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना विसावा हप्ता दोन ऑगस्टला मिळणार अशी माहिती देण्यात आलेली होती, पण दोन ऑगस्टला हप्ता मिळणार नाही. पहा, या योजनेच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात आपण व्हिडिओमध्ये पु पुढे माहिती पाहणारच आहोत, परंतु पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आणखीनही एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, महत्त्वपूर्ण अपडेट आहे कृषी विभागाच्या माध्यमातून. तर या ठिकाणी पाहू शकता महत्त्वपूर्ण अपडेट आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात. प्रधानमंत्री पीक विमा योजनेकडे फिरवले आहे शेतकऱ्यांनी, पन्नास टक्के शेतकऱ्यांनी पाठ, पन्नास टक्के शेतकऱ्यांनी दिले सुरक्षा कवच. चार दिवस शिल्लक, शेतकरी हिस्सा वाढल्याचा परिणाम पीक विमा दोन हजार पंचवीस संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पहा, तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा या योजनेमध्ये लाभ हवा असेल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास भरपाईसाठी शासनाच्या वतीने प्रधानमंत्री पीक विमा योजना राबविण्यात येत आहे. जे यामध्ये जिल्ह्यानुसार वेगवेगळा आकडा आहे. यंदापासून पीक संरक्षणापोटी हिस्सा शेतकऱ्यांना भरावा लागत असल्याने बळीराजा पीक विम्याकडे पाठ फिरवत आहे आणि गतवर्षीच्या तुलनेत आत्तापर्यंत केवळ एकोणपन्नास पॉईंट चौऱ्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे. पीक विमा जे कवच आहे ते घेतलेलं आहे. शेतकऱ्यांवर विमा हप्त्याचा भार पडलेला आहे आणि किती शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे या संदर्भात माहिती पहा. तर हा जो आकडा आहे तो जिल्ह्यानुसार कमी जास्त प्रमाणात आहे, परंतु शेतकरी बांधवांना महत्त्वाची सूचना आहे. एकतीस जुलैपर्यंत तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. पीक विमा भरून घेतला नसेल तर भरून घ्या. अगदी काही शिल्लक दिवस आहेत आता आणि या दिवसामध्ये तुम्हाला हे इन्शुरन्स जे आहे, पिकाचं इन्शुरन्स म्हणजेच पीक विमा घ्यायचा आहे, पीक विमा भरायचा आहे. हा पीक विमा ज्यांनी भरलेला नाही त्यांनी एकतीस जुलैपर्यंत पीक विमा भरून घ्या. आता पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आणखीन एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महाराष्ट्रात पीक विमा म्हणजेच सॉरी महाराष्ट्रात पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये चार पट वाढ झालेली आहे. संख्येत चौपट वाढ झालेली आहे आणि विसावा हप्ता लवकरच जमा होईल अशी हेडलाईन आहे. आता संख्येत चार पट वाढ, विसावा हप्ता लवकरच. आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात सदोतीस सदोतीस हजार कोटी कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाची माहिती आहे. शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची वाट पाहत असताना महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात एकूण दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी लाखांवर एकोणीसाव्या हप्त्या वितरित सॉरी एकोणीसावा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे आणि त्यानंतर चौऱ्याण्णव पॉईंट आठ चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस लाखापर्यंत लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ झालेली आहे. तर एकंदरीत पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे पी एम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो आता या वाढ झालेली आहे. शेतकरी बांधवांची संख्येमध्ये पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची वाढ झालेली आहे, चार पट वाढ झालेली आहे आणि हे नवीन शेतकरी असणार आहे ज्यांनी नव्याने नोंदणी केलेली आहे, ज्यांना एकोणीसावा हप्ता मिळालेला नव्हता त्यांना आता विसाव्या हप्त्यापासून ही रक्कम मिळणार आहे. पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये महाराष्ट्रामध्ये चार पट वाढ करण्यात आलेली असून विसावा हप्ता लवकरच हेडलाईन आहे. आता हे लवकरच नेमकं कधी होतं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण पहा केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून पी एम किसान योजनेच्या तर पहा, पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची दोन ऑगस्ट दोन ऑगस्टला वाराणसी या ठिकाणाहून पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण करण्यात येईल अशी माहिती केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून दिली गेली होती. परंतु पी एम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो पुढे ढकलला आहे का, आता नवीन तारीख जाहीर झालेली आहे का, ही माहिती तुम्ही पाहिलेली आहे थंबनेलवर आणि त्याने त्यामुळेच हा व्हिडिओ तुम्ही पाहत आहात. तर पहा, तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती म्हणजे पी एम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो दोन ऑगस्टला मिळणार अशी माहिती केंद्राच्या माध्यमातून, केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून दिले गेली होती. परंतु ऑफिशियल साईटवरती दोन ऑगस्ट तारीख जाहीर झालेली आणखीनही नाही, कुठेही दोन ऑगस्ट तारखेचा उल्लेख नाही. त्यामुळे आता प्रश्न निर्माण झालेला आहे की खरंच दोन ऑगस्टला हा हप्ता मिळणार का, का पुन्हा एकदा शेतकऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. आपण पाहिलेलं होतं काही दिवसापूर्वी की अठरा आणि एकोणावीस तारीख सांगण्यात आलेली होती. अठरा आणि एकोणावीस तारखेमध्ये पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित होईल अशी अपेक्षा होती बिहार या ठिकाणाहून, परंतु तसं झालं नाही. आता दोन ऑगस्ट तारीख देण्यात आलेली आहे. दोन ऑगस्टला तरी वाराणसी येथून हा हप्ता वितरित करला केला जाईल अशी माहिती आहे. कालिका धाम या ठिकाणाहून हा हप्ता वितरण करण्यात येईल अशी फक्त आता अपेक्षा व्यक्त करावी लागणार आहे सरकारच्या माध्यमा माध्यमातून. पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची आणखीनही ऑफिशियल तारीख जाहीर झालेली नाही, त्यामुळे प्रश्न निर्माण झालेला आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता दोन ऑगस्टला शंभर टक्के मिळणार का, का हप्ता पुन्हा एकदा पुढे ढकलणार? हप्ता पुढे ढकलला तर मग नवीन तारीख कोणती असणार, कधीपर्यंत हप्ता मिळणार, हे अनेक प्रश्न आहेत पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे. परंतु आपण अपेक्षा करूया की दोन तारखेला दोन ऑगस्टला हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावा आणि त्यानंतर मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील हप्ता जमा होईल. पी एम किसान योजनेच्या हप्त्यासंदर्भात ऑफिशियल सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका सबस्क्राईब.